नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आवाज कोकणचा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज तो दिवस आला आहे, गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत आणि आम्ही चाललो आहे आता त्यांना घ्यायला खाली. तर माझ्यासोबत आहे अमित, आला आहे. सकाळी मला फसवलं ह्याने, येतो येतो म्हणून. आम्हाला जायचं होतं गणपती बाप्पाच्या मंदिरात दर्शनाला. आपली गाडी मागून येते आणि काही लोक गेलेत पुढे.
हो धावडे पाटील, चप्पल कशाला गणपती घेणार डोक्यावर?
हां, काय म्हणताय? चला, एक एक मंडळी आपली चाललेली आहेत खाली, तर आपण पण जाऊया खाली. गाडी येते मागून. पोचलो आपण कारखान्याजवळ आणि मंडळाचे अध्यक्ष सर्वसर्वा आणि जाकडी नृत्याचे मेन कार्यकर्ता, अभियंता, सगळंच काही. आणि लांबचे गणपती आहेत ना, रिक्षातून वगैरे असे घेऊन चालले. सागर भाई आपला मित्र आलेला आहे. <laughs> हा चल, आपण आता पोचलो दिन्याच्या कारखान्यामध्ये. इथे गणपती तयार आहेत, गणपती बघूया. हे बाहेर पाठवायचे गणपती सगळे आणि हे आपल्या इकडचे. चांगल्या प्रकारे सजवलं आहे. तर आपण आता आपला गणपती कुठे ठेवला आहे ते बघूया. बरंच आहे. लालबागच्या राजाची प्रतिमा इथे तयार केली आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे टॅग लावलेले आहेत, म्हणजे ज्याचा गणपती असेल ना त्याने टॅग बघायचा आणि आपला गणपती ओळखायचा. हे बघा कसा उत्साह आहे लोकांमध्ये, आपला गणपती कुठे ठेवला आहे हे बघतात आहे. आलेले आहेत आणि काल यांना हाक मारून दमलेलो आहे. म्हणून आपल्या वाडीतले गणपती आता घ्यायला सुरुवात झाली आहे. आणि हा आपला टॅग आहे बघा, संतोष गोताड. आणि हा भाऊचाच गणपती आहे बघा. आणि यांचा अजून यायचा आहे. कालचा टाकलाय तुमचा व्हिडिओ. अतुल भाई, भेटला का गणपती? हा, भाऊकी धावडे यांचा आता गणपती आहे बघा. होय, आणि दशरथ आलाय मुंबईवरून गणपती घ्यायला खास.
आता आपलं गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आपला ताशा वाजवतोय अक्षय आणि त्याला ढोलवाला कुठं आहे? आता आपण ह्या गाडीमध्ये सगळे गणपती ठेवून वरती नेणार आणि तिथून आपण चालत चालत पुढे जाणार. आपला थोडा रस्ता लांब आहे. तर मित्रांनो, हे बघा, आपल्या आता गणपती ठेवायला सुरुवात झाली आहे आणि ही वाळू टाकले आणि पाट आपला बसला पाहिजे, गणपती हलायला नाही पाहिजे म्हणून. बाकी आप्पा गणपती लावून घेतोय वरती व्यवस्थित, भाऊ पण आहे त्याच्यासोबत. आणि इकडून आपले आता एक एक गणपती आणून इथे आपले लोड करणार आहे गाडीमध्ये. चला मित्रांनो, आपले गणपती आता गाडीमध्ये बसलेत आणि आपण आता चाललोय त्यांच्यासोबत. आणि इकडे आपला बाजा ताशाचा. मित्रांनो, हे बघा, आपले गणपती इकडून घेऊन येतात आहे आणि काही गणपती आपले ह्या मंदिराच्या इथं आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. आपले काही गणपती इथे आहेत ह्या मंदिरात. तर हे गणपती थोडं लांबून घेऊन येतो आणि इकडे ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही घेऊन जातो. म्हणजे आज आपण इथून घेऊन जातो. हे बघा, तीन गणपती आहेत आपले इथे. गणपतीला ये. तर आता हे आपले गणपती या बाजून असे जुन्या रस्त्याने आपले वरती जाणार आणि हा आपला रस्ता आहे बाजारपेठेतून घरी जाणारा. तर आता आपण यांना या बाजूला सोडून मला कामावर जायचं आहे. विशाल,
काय बोलता?
काय म्हणतो, कधी आलास?
मजेत. मी आलो.
हा.
काय बोलतो, बरं आहेस ना?
होय होय, लवकर आलात वरती. आमचे आशिष.
मी आलो लगेच निघून.
चला, आता हे गणपती आलेत घरी आणि मी जातो आता कामावरती आणि भेटतो संध्याकाळी. मी आता संध्याकाळी कामावरून घरी आलोय आणि हे आपल्या घरचे गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेत आणि आता थोड्या वेळानंतर आरतीला पण सुरुवात करणार आहे.
आणि आम्ही असे गणपतीला हे बघा टी शर्ट छापलेत, ते आता मी घालून आलो आहे. हे बघा अशा प्रकारे आमचं डेकोरेशन आहे. आणि हा बघा भाऊ, होय कामाला गेला तो. मित्रांनो अशा प्रकारे आपली सगळी मंडळी जमलेली आहेत आणि आता आरतीला सुरुवात. मेन आपला माणूस सुहास धावडे याच्या घरापासून आपली सुरुवात. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव परिवार वंदना जरा सोंड वक्र सुंदर नयना, दास नामाचा वटपाय संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सर्व माऊली. विठ्ठले माझे माऊली, तर मित्रांनो अशा प्रकारे आपले गणपती बाप्पा घरी विराजमान झालेत आणि आपली सगळी टीम आहे जी आता नाचाची प्रॅक्टिस केली आणि सगळ्यांचं उत्साही वातावरण होतं. आणि बाकी आता अमित भाई आलेले आहेत गावातून,
आणि आपल्याकडे आरत्या झालेल्या आहेत गणपतीच्या. आणि आता आम्ही जाकडीची रेसल केली, कारण का आम्हाला येणाऱ्या 9 तारखेला राजापूरमध्ये एक बारी आलेली आहे, तर ते आपण यूट्यूबमार्फत बघणारच आहे. परत एक 14 तारखेची बारी फिक्स होणार आहे. आणि हे असं आनंदी वातावरण तुम्ही फक्त हे कोकणातच पाहू शकता. जर तुम्हाला स्वर्ग अनुभवायचा असेल तर या कधीतरी कोकणात या, त्याची भेट द्या. कारण का हे बघा, हे मुंबईची लोक आहेत.
मुंबईवरून आलेले आहेत हे सगळे, मुंबईवाले आहेत.
कारण का लोक म्हणतात की काय आहे गावाला गणपती सण, म्हणजे आयुष्यात म्हणजे मजा एक कोकणात आपण अनुभवू शकतो, म्हणजे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. ह्याचा जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला कोकणात यावंच लागेल.
माहिती आहे का आता ही मुंबईवरून आलेले जे आपली मंडळी आहेत त्यांना एक आनंद वेगळाच भेटतोय, कारण कसं आहे, यांना कधी मजा करायला भेटत नाही, कारण हे कसं गावालाच असतं, जो कार्यक्रम आहे, नाच असतो आपला. आता 4-5 दिवस कंटिन्यू काय ना काय प्रोग्राम असणार आहे, तर आपली बारी पण असणार आहे. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया, जय, सोय.